नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. फडणवीस सरकार, महायुतीचं सरकार, फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारला महाराष्ट्रातल्या आज एक वर्ष झालं बरोबर. हे सरकार आलं त्या दिवसापासून विरोधी पक्ष सारखा ओरडतोय की सरकार पडेल, आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल. सरकार पडलेलं नाही, पडणार नाही. पण हे असंच चालू राहणार आहे का सरकार? म्हणजे हा प्रश्न आहे. आणि वर्षपूर्तीच्या निमित्ताने हा प्रश्न चर्चेत आहे की 288 पैकी 238 जागा, 238 जागांचं बहुमत म्हणजे पाशवी बहुमत, राक्षसी बहुमत देऊन या सरकारला जनतेने सत्तेत बसवलेलं आहे. 238 म्हणजे 288 पैकी 238, पाशवी बहुमत. हे बहुमत घ्या, काम करा. पण सरकार काम करतंय का? वर्षभरात सरकारने काय केलं आहे हा प्रश्न लोकांना पडावा अशी परिस्थिती आहे. म्हणजे लोकांच्या मनात हे प्रश्न आहेत. गुड गव्हर्नन्स देऊ असं सांगून देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे मित्रपक्ष सत्तेत आले. गुड गव्हर्नन्स, पण तसं गव्हर्नन्स आहे का? म्हणजे आधीची सरकार चालत होती काँग्रेसच्या राज्यात, तशीच हेही सरकार तसंच चालत आहे. स्पीड तोच आहे. फक्त देवेंद्र फडणवीस एक कॅप्टन असल्यामुळे त्यांच्या योजना ते धडाक्यात पुढे नेत आहेत, परंतु इतरांचे सर्व बोंबाबोंब आहे. म्हणजे आणि विकास मुंबईत दिसतोय, मुंबईच्या योजना आहेत, परंतु महाराष्ट्रात इतरत्र खडखडाट आहे. जवळजवळ 9 लाख कोटी रुपयाचं कर्ज सरकारवर आहे. दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरूच आहेत. शेतमालाला भाव नाही ही ओरड जुनीच आहे. आणि बाकी आरोग्य, शिक्षण या बाबतीत तर सर्व आनंदी आनंदच आहे, त्यात काही सुधारणा झालेली नाही.
उलट जे नको ते प्रश्न प्रामुख्याने मीडियामध्ये आणि वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये चर्चेले जातात. आपण उपमुख्यमंत्री आहोत ही गोष्ट एकनाथ शिंदे यांना अजूनही पचनी पडत नाही. त्यांना अजूनही वाटते आपण मुख्यमंत्री आहोत. आणि ते जेव्हा वास्तव त्यांच्या लक्षात येते तेव्हा ते अस्वस्थ होतात आणि त्याचा परिणाम पूर्ण सरकारवर होतो आहे. म्हणायला बहुमताचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, परंतु हे तीन पक्षांचं मिळून सरकार आहे आणि तिघांची टोकं वेगवेगळ्या दिशेला आहेत. त्यामुळे नुसती ओढाताण सुरू आहे. एक तर पैसा नाही, बजेट नाही आहे. पैसा नसल्यामुळे सर्वत्र काही करता करता येईल अशीच परिस्थिती नाही आहे. नव्या गोष्टी हातात घेणं सोडून द्या, जे आहे तेच निभवणं अवघड जात आहे. तरी पण एक देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये इच्छाशक्ती आहे, will power आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे म्हणून सरकार जिवंत आहे. देवेंद्र फडणवीस सरकार आहे म्हणून जे सरकार जिवंत आहे, दुगदुगी आहे असं जाणवत आहे. अन्यथा या सरकारमध्ये दम नाही. सरपंच मस्साजोगचे, मराठवाड्यातले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यालाही वर्ष होत आहे. ते अजूनही त्याच्या मारेकऱ्यांना अजून सरकार शिक्षा देऊ शकले नाही. काय म्हणजे, आणि भानगडी वाढतायत. भानगडी म्हणजे विश्वासार्हता ज्याला म्हणू आपण, अशी विश्वासार्हता जी देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केली आहे आणि अजूनही ते टिकवून ठेवली आहे, तसली विश्वासार्हता अजितदादा पवार किंवा एकनाथ शिंदे हे दोघं आणि त्यांचे मंत्री निर्माण करू शकलेले नाहीत. शिंदेच्या 3 मंत्र्यावर आरोप झालेत. माणिकराव कोकाटे एक सभागृहामध्ये रमी खेळताना मोबाईलवर पकडले गेले. मग त्यांचं खातं बदलून त्यांना सहन करण्यात आली. धनंजय मुंडेचा राजीनामा घेण्यात आला. एकूणच देवेंद्र फडणवीस एक म्हणजे तिन्ही पक्षामध्ये समन्वय नाही, त्यामुळे सारं टेन्शन जे आहे ते फडणवीसांच्या अंगावर येत आहे आणि ते किती सहन करणार. त्यामध्ये <clears throat> एखादी समिती नेमतात, एखादी SIT नेमतात आणि ते आजचं मरण उद्यावर जात आहे. पुण्यातला जमीन घोटाळा, तिथे सरकारी जमीन खरेदीचा घोटाळा पुढे आला. त्यात अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या कंपनीने ती जमीन खरेदी केल्याचा पुढे आलं. पण सरकार आणि खुद्द देवेंद्र फडणवीस पार्थ पवारवर FIR दाखल करण्याची हिंमत दाखवू शकलेली नाहीत. म्हणजे पार्थ पवार या महिनाभरात एक शब्दही बोललेले नाहीत, पण त्यांच्या वतीने त्याचे वडील म्हणजे अजितदादाच बोलत गेले. आणि पोलिसांनी गुन्हा दाखल केला तो 1% जो पार्टनर आहे त्याच्यावर. पार्थ पवारला अजून हात लावलेला नाही, कारण ज्या दिवशी पार्थला हात लावाल त्या दिवशी ते अजितदादांना हात लावल्यासारखं होईल ते. आणि देवेंद्र यांना ते परवडणार नाही, कारण मग सरकारच अस्थिर होईल. अजितदादांना राजीनामा द्यावा लागेल, विरोधक फाडून खातील त्यांना. म्हणजे त्यामुळे स्वच्छ सरकार, पारदर्शक सरकार, म्हणजे हे जे दावे केले जात होते ते दावे प्रत्यक्षात उतरताना मार खात आहेत. देवाभाऊ हा या सरकारचा चेहरा आहे आणि दोघं जे आहेत म्हणजे अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे दोघं तो चेहरा बिघडवण्याचं काम करतायत अशी जनतेची भावना आहे, लोकांची भावना आहे. म्हणजे अजून तरी देवेंद्रवर निष्कलंक आहेत, कुठलाही आरोप झालेला नाही, परंतु ते कोणावर ॲक्शनही त्यांनी अजून घेतलेलं नाही. जसं एकनाथ खडसेंचा राजीनामा घेतला होता त्यांनी पहिल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात, पण आता ती हिंमत ते करू शकत नाहीत. मनोज जरांगे पाटील, मनोज म्हणजे प्रॉब्लेम काय आहे, तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना कामच करू देत नाही.
म्हणजे विरोधकांनी फडणवीस यांच्या अंगावर एवढी माणसं सोडली आहे की त्यांना काम करणंच अवघड आहे, कामच करू देत नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने मराठा आरक्षणाचा विषय तापवला गेला, खूप तापवला गेला, उकळवल्या, उकळ्या फुटल्या. शेवटी मुंबईपर्यंत गेले आंदोलक, मुंबईत धुमाकूळ घातला 8 दिवस. ते तर ते आपोआप निपटलं, त्यामुळे ते कोर्टाच्या आदेशाने निपटलं, त्यामुळे ते देवेंद्र बचावले. नाही तर अजून 2-4 दिवस आंदोलक जर मुंबईत राहिले असते तर मुंबईत अराजक माजलं असतं. फडणवीस यांच्या काळात ब्युरोक्रसी म्हणजे नोकरशाही, म्हणजे सामान्य माणसाचं काम कोणाचं येते, कर्मचाऱ्यांशीच काम येते. ते कर्मचारी, त्यांची टेंडन्सी, त्यांची मनोवृत्ती, त्यांची सहकार्याची भूमिका कुठेही बदललेली नाही. काँग्रेसच्या राज्यात जसं होतं तसं तेच. भ्रष्टाचार आधी होता तसाच आहे. फरक एवढाच झाला की भ्रष्टाचाराचे दर वाढले, भ्रष्टाचार आता महाग झाला आहे. आधी 100 रुपयाच्या नोटेमध्ये काम व्हायचं, आता 500 रुपयाची नोट काढावी लागते. सामान्य माणसाची ही व्यथा आहे. म्हणजे पण अजूनही देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल लोकांमध्ये सहानुभूती आहे, कारण त्यांचा चेहरा तसा आहे. तो चेहरा आश्वासक आहे, आश्वासक की आम्ही रिझल्ट देऊ, पण केव्हा देणार? वर्ष उलटलं आहे. फडणवीसांकडे होम मिनिस्ट्रीसुद्धा आहे, गृहमंत्री, गृह खातं ठेवलं आहे त्यांनी. पण म्हणून पोलिसांना लोक घाबरतात का? तशातला भाग दिसत नाही आहे. आणि राजकारण म्हटलं तर राजकारण खूप नासलं आहे. म्हणजे आमच्यात दुरावा नाही असं मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे किती सांगत असले तरी लोकांचा त्याच्यावर विश्वास नाही. हे असं का व्हावं, का व्हावं असं?
आणि आता निवडणुका पाहतो आपण, या निवडणुकामध्ये पैसे वाटप खुल्लम खुल्ला पैसे वाटप झालं. याच्या आधी एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैसे उधळले गेले नाही. तसं पाहिलं तर सध्या हल्ली निवडणुका सरकारच्या पैशानेच होत आहेत. सरकार एखादी स्कीम देते, त्या स्कीममधून पैसे देतात आणि सरकार निवडणूक जिंकून चालले जात आहे. लाडकी बहीण योजनेच्या रूपाने आपल्याला ते दिसलं. तर या नगर परिषद निवडणुकीत ते मोठं आव्हान, ते आपण जे चित्र दिसलं ते फार अस्वस्थ करणार आहे. पैशाचा म्हणजे पैशाचा जोर चालला आणि किती केसेस पकडल्या गेल्या असतील असं बोटावर मोजण्या एवढ्या. आता पुढे आता जिल्हा परिषद निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका आहेत, त्यात तर पैसा जोरदार चालणार आहे. तर लोकांनाच ते हवं असेल तर फडणवीस काय करणार? म्हणजे एका मताचा भाव 5,000 10,000 ठरत असेल तर मग सरकार काय करणार? घेणारे देणारे देत आहेत, घेणारे घेत आहेत. लोकशाहीची थट्टा चालू आहे. अशा परिस्थितीत देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे मोठं आव्हान आहे. हवा उलटी आहे, त्यात त्यांना रिझल्ट द्यायचा आहे. वर्ष झालं आहे, अजून 4 वर्षे काढायची आहेत. एक गोष्ट नक्की आहे की सरकार पडत नाही आणि देवेंद्रही जात नाही. देवेंद्र कुठे जाणार नाही, इथंच राहतील. त्यांचं स्थान भक्कम आहे, त्यांना कोणी हात लावू शकत नाही. परंतु रिझल्टचं काय, लोक त्याचीच प्रतीक्षा करतायत. मिळेल रिझल्ट, कॉमेंट करा. नमस्कार.